पहलगाम हल्ल्यानंतर देशात दुःखाची लाट आली होती. मोदी को जाके बताओ असं म्हणत दहशतवाद्यांनी भारतीयांना आणि हिंदूंना जीवे मारलं. त्यानंतर opration sindoor राबवण्याचा सरकारनं ठरवलं. पाकिस्तानातील दहशतवादी अड्ड्यांवर हल्ला केला आणि आता त्यांच्या असंख्य रेडार सिस्टीम्सवर देखील त्यांनी हल्ला केला. त्यानंतर पाकिस्ताननी पुन्हा एकदा भारतावर वार करण्याचा प्रयत्न केला. jammu मध्ये अनेक ठिकाणी त्यांनी मिसाईल फायरिंग केलं, ड्रोन्सच्या द्वारे त्यांनी फायरिंग करण्याचा प्रयत्न केला, पण ते सुद्धा भारताने हाणून पाडलं. पण हे सगळं घडवून आणण्यासाठी, पाकिस्तानचा बदला घेण्यासाठी जबाबदारी कोणी उचलली, प्रमुख पाच हिरो या ऑपरेशनमधले कोण होते, त्यांनी कुठल्या भूमिका बजावल्या, ते आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. पहिली व्यक्ती म्हणजे अर्थातच पंतप्रधान narendra modi, ज्यांनी सर्वोच्च कमांडरची भूमिका केली ऑपरेशन सिंदूरमध्ये. राष्ट्रपती हे तिन्ही सैन्याचे सर्वोच्च कमांडर असले तरी पंतप्रधान मोदींनी ऑपरेशन सिंदूरमध्ये कमांडरची भूमिका बजावली. बावीस एप्रिल रोजी पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पंतप्रधान मोदींनी संपूर्ण ऑपरेशनची कमान त्यांच्या हातात ठेवली. ही गोष्ट पंतप्रधान मोदींच्या मनाला खोलवर भिडली होती की महिला आणि मुलांसमोर त्यांच्या पती आणि वडिलांना डोक्यात गोळ्या घालून ठार मारण्यात आलं आणि तेव्हा त्यांना मोदींना जाऊन सांगा असं सांगण्यात आलं. पंतप्रधान मोदी खूप दुखावले गेले होते आणि त्यांनी ठरवलं की मी आता याचा बदला घेईन. पंतप्रधान मोदींनी जे केलं त्यांना दहशतवाद्यांचा आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्यांचा कणा मोडला जाईल असाच त्यांचा त्यात प्रयत्न होता. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, पण opration sindoor हे नाव स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ठेवलं होतं. पंतप्रधान मोदींनी स्वतः सैन्याला दहशतवाद्यांविरुद्धच्या कारवाईचं नाव हे opration sindoor असं ठेवण्याची सूचना केली. पंतप्रधान मोदी स्वतः एन एस ए, तीन सशस्त्र दल प्रमुख, रॉ प्रमुख आणि सी डी एस यांच्याशी भेट भेटीगाठी ज्या आहेत त्या घेत होते. इंडिया टुडेला सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पाकिस्तानमधील दहशतवादी नेत्यांविरुद्ध संभाव्य कारवाईपूर्वी पंतप्रधान मोदी हे यांनी स्वतः प्रत्येक बारकावे जे आहेत ते त्यांनी समजून घेतलेले होते. ऑपरेशन सिंदूर पूर्वी बारा दिवसात पंतप्रधान मोदींनी सुरक्षा दलांसोबत पंधराहून अधिक बैठका घेतल्या. दुसरी याच्यातली सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती होती ती म्हणजे N S A ajit doval, जे मुख्य नियोजकाच्या भूमिकेत होते. खरं तर ऑपरेशन सिंदूरची संपूर्ण कमान ही N S A ajit doval यांच्याकडे होती, जे पंतप्रधान मोदींचे सर्वात विश्वासू असे मानले जातात. ajit doval यांनीच हे opration sindoor घडवून आणलं. लाहोरपासून चारशे नऊ किलोमीटर अंतरावर बसून ajit doval यांनी मध्यरात्री दहशतवाद्यांना बेचिराख करून टाकलं. N S A ajit doval यांनी प्रथम रॉ आणि इतर गुप्तचर संस्थांना पाकिस्तानमधील दहशतवादी तळांचं संपूर्ण कागदपत्र जे होते ते तयार करायला सांगितले. भारतीय गुप्तचर संस्था रॉनं नौदल, लष्कर आणि हवाई दलाला गुप्त माहिती दिली. रॉनं स्वतः पाकिस्तानमधील दहशतवादी तळांची निवड केली. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पंतप्रधानांप्रमाणेच राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांनीही पंधराहून अधिक बैठका घेतल्या. हल्ल्याची पटकथा ajit doval यांनीच लिहिली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदींना प्रत्येक माहिती दिली जात होती. जेव्हा पाकिस्तानमध्ये हल्ले होत होते तेव्हा पंतप्रधान मोदी हे रात्रभर स्वतः जागे होते. त्यांना मिनिटा मिनिटाच्या बातम्याही दिल्या जात होत्या. त्यानंतर सैन्यानं दहशतवादी अड्ड्यांविरुद्ध वापरण्यासाठीची शस्त्र निवडली. त्यानंतर हवाई दलाची स्टँड ऑफ शस्त्र जसं की हेरॉन ड्रॉन, राफेलनं लक्ष्यांवर मारा करण्यासाठी स्कॅल्प आणि deep penetration spice two thousand क्षेपणास्त्राचा वापर केला. सैन्यांना इतर योग्य शस्त्र आणि प्लॅटफॉर्म्स व्यतिरिक्त you C A व्हीद्वारे वितरित केलेल्या ड्रोन आणि दारुगोळ्याचा सुद्धा वापर केला. सर्व काही निश्चित झाल्यानंतर प्रामुख्यानं भारतीय सेना, नौदल आणि हवाई दलानं संयुक्त हल्ले केले. भारतीय सेना आणि हवाई दलानं लष्कर ए तय्यब, जय आणि मोहम्मद इत्यादी दहशतवादी जे गट होते त्यांच्यावरती हल्ले केले आणि त्यांना पूर्णपणे नष्ट केलं. तिसरी याच्यातली व्यक्ती होती ती म्हणजे रॉचे सचिव रवी सिन्हा, जे गुप्तचर कमांडर या भूमिकेमध्ये होते या ऑपरेशनसाठी. रवी सिन्हा पाकिस्तानमधील लष्कर आणि जैशच्या दहशतवादी अड्ड्यांबद्दल अचूक माहिती देण्याची जबाबदारी त्यांच्यावर होती. रॉनं एकवीस लक्षांची यादी दिली ज्यावर क्षेपणास्त्रांनी हल्ला करण्यात आला. हल्ल्यासाठी भारताची गुप्तचर संस्था रॉ आणि राष्ट्रीय तांत्रिक संशोधन संघटनेनं एकवीस दहशतवादी अड्ड्यांचं इनपुट दिलं. त्यापैकी नऊ सर्वात महत्वा-, महत्त्वाचे जे लक्ष होते किंवा जे अड्डे होते त्यांना निवडण्यात आलं. रॉमध्ये गुप्तचर संकलनाच्या क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञानाची अंमलबजावणी करण्याचे श्रेय त्यांनाच जातं. रवी सिन्हा त्यांच्या कामानुसार लो प्रोफाईल ठेवण्यासाठी ओळखले जातात. ते त्यांच्या व्यावसायिक क्षमतेसाठी गुप्तचर समुदायात एक आदरणीय व्यक्ती आहेत. त्यांच्या दीर्घ कार्यकाळात त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलंय. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचचे छत्तीसगड कॅडरचे I P S अधिकारी रवी सिन्हा सध्या हे कॅबिनेट सचिवालयात विशेष सचिव म्हणून काम करतायत. सिन्हा हे दोन दशकांहून अधिक काळ गुप्तचर संस्थांशी संबंधित आहेत. यापूर्वी ते रॉच्या ऑपरेशनल विंगचे प्रमुख होते आणि आपल्याला माहिती आहे की अनेक ऑपरेशन्समध्ये सुद्धा त्यांचा महत्त्वाचा वाटा असतो. चौथी व्यक्ती जी ऑपरेशन सिंदूरसाठी अतिशय महत्त्वाची ठरली, C D S general Anil Chauhan, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, हवाई दल प्रमुख मार्शल ए पी सिंह आणि नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी हे सगळे ऑपरेशनचे सैन्य कमांडरच्या रो-, रोलमध्ये होते आणि त्यांनीच खरं तर हे ऑपरेशन जे आहे ते ॲक्च्युली फोरफ्रंटवरती जाऊन घडवून आणलं. पहलगाम हल्ल्यानंतर अकराव्या दिवशी तीन मे रोजी दिल्लीत एक बैठक झाली. पंतप्रधान narendra modi, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, हवाई दल प्रमुख मार्शल ए पी सिंह आणि नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांनी साऊथ ब्लॉकमध्ये झालेल्या या बैठकीला हजेरी लावली. बैठकीत पाकिस्तान आणि पी ओ के मधील दहशतवादी तळांवर पुन्हा एकदा हवाई हल्ले करण्याचा निर्णय घेण्यात आला. अशीच आणखी एक बैठक तीन मे रोजी झाली. या बैठकीत पाकिस्तानमध्ये चालणाऱ्या दहशतवादी तळांना संपवण्यासाठी ठोस पावलं उचलणं आवश्यक आहे असं ठरवण्यात आलं. त्यानंतर तिन्ही सैन्यातील निवडक अधिकाऱ्यांची एक टीम जी आहे ती तयार करण्यात आली. पहिल्यांदा मंगळवार सव्वीस एप्रिल रोजी पंतप्रधान narendra modi यांनी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ajit doval, संरक्षण प्रमुख जनरल अनिल चौहान आणि इतर सशस्त्र दल प्रमुखांसोबत एक महत्त्वाची बैठक घेतली. दीड तास चाललेल्या या बैठकीत पंतप्रधान मोदींनी तिन्ही सैन्यांना पाकिस्तान विरोधात कारवाई करण्यासाठी मोकळीक दिलेली होती. अखेर भारतीय हवाई दलानं सहा सात मे रोजी रात्री एक वाजून पाच वाजता पाकिस्तान आणि पी ओ के मध्ये हवाई हल्ले केले. फक्त पंचवीस मिनिटं चाललेल्या या कारवाईत सात शहरांमधील नऊ दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले.
पाचवी व्यक्ती म्हणजे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री, जे राजनैतिक आणि संवाद कमांडरची भूमिका या ऑपरेशनमध्ये करत होते. पंतप्रधान मोदी आणि एन एस ए यांचे विश्वासू सहकारी परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांना ऑपरेशन सिंदूरसाठी राजनैतिक आणि संवाद कमांडरची जबाबदारी देण्यात आली होती. ऑपरेशन सिंदूर नंतर भारतानं आयोजित केलेल्या ऐतिहासिक पत्रकार परिषदेची जबाबदारी ही मिस्त्री यांच्यावरच होती. अमेरिका, ब्रिटन, फ्रान्स आणि चीन सारख्या देशांमध्ये भारताची बाजू जोरदारपणे मांडण्याची जी मोठी जबाबदारी होती ती त्यांच्यावरती होती. विक्रम मिस्री यांना ब्रीफिंग दरम्यान त्यांनी असं सांगितलं की नागरिकांना जीवितहानी किंवा गैरलष्करी पायाभूत सुविधांचं नुकसान टाळण्यासाठी ठिकाणं जी होती ती आम्ही काळजीपूर्वक निवडलेली होती. त्यांनी परराष्ट्र मंत्रालयाच्या पाकिस्तान डेस्कवर काम केलेलं आहे. पंतप्रधान कार्यालयात संयुक्त सचिव म्हणून काम करण्याव्यतिरिक्त त्यांनी भारताच्या तीन वेगवेगळ्या पंतप्रधानांचे म्हणजे इंद्रकुमार गुजराल, डॉक्टर मनमोहन सिंग आणि narendra modi यांचे खाजगी सचिव म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. काल आपण बघितलं की पाकिस्ताननी पुन्हा एकदा जे हल्ले आहेत ते करण्याचा प्रयत्न केलेला होता आणि जरी भारतानं ते हल्ले हाणून पाडलेले असले तरी सुद्धा आपल्याला हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे की या सगळ्यानंतर जे कम्युनिकेशन होतं ते करणं अतिशय महत्त्वाचं होतं किंवा वेळोवेळी इतर देशांशी संवाद साधणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. रात्री काल दीड दोनच्या सुमारास जर आपण बघितलं तर ज्या वेळेला हे सगळे हल्ले सुरू होते, अनेक ठिकाणी ब्लॅकआउट करण्यात आलेला होता, त्यावेळेला आपले minister of external affairs S Jaishankar यांनी असं सुद्धा सांगितलं होतं की ते ट्वीट करत होते सातत्यानं की ते कुठल्या कुठल्या देशांशी बोललेले आहेत, त्यांनी काय काय पावलं उचललेली आहेत आणि हे सगळं ब्रीफिंग जे आहे ते लोकांपर्यंत कसं पोहोचेल याची सुद्धा खात्री या सगळ्यामध्ये करण्यात येत होती. त्यामुळे opration sindoor हे या पाच व्यक्तींशिवाय शक्य नव्हतं असं तरी आपल्याला सध्या दिसतंय आणि अर्थातच त्यांनी उचललेली पावलं ही देशासाठी अत्यंत महत्त्वाची होती. पहलगाम हल्ला झाल्यानंतर बदला घेण्यासाठी म्हणून पाक-, भारतानं हा पाकिस्तानवरती हल्ला केलेला होता, पण त्यानंतर पाकिस्तान मात्र शांत बसलं नाही आणि पाकिस्ताननी पुन्हा एकदा भारतावर हल्ला पर-, करण्याचा प्रयत्न केला आणि मिस्त्री हे जे आहेत यांनी सातत्यानं त्यांचा हे सांगण्याचा प्रयत्न आहे, प्रत्येक प्रेस नोट असेल, प्रत्येक पत्रकार, पत्रकार परिषद असेल, याच्यामध्ये त्यांच्याकडनं हे सांगण्याचा प्रयत्न केला जातोय की आम्ही जे हल्ले करतोय ते एक फक्त प्रत्युत्तर आहे पाकिस्तानला. भारतानं आतापर्यंत कुठलंही पाऊल हे स्वतःहून उचललेलं नाहीये किंवा भारतानं कुठलाही हल्ला जो आहे तो स्वतः केलेला नाहीये. आतापर्यंत जे काय झालेलं आहे ते फक्त भारतानं पाकिस्तानला प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि ही गोष्ट त्यांनी सातत्यानं त्यांच्या प्रत्येक ब्रीफिंगमध्ये अधोरेखित केलेली आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सगळ्या लाईव्ह अपडेट्ससाठी Mumbai Tak ला सबस्क्राईब करायला विसरू नका.